नमस्कार मित्रांनो, अवतीभोवती काय चाललंय काही कळतच नाहीये. सोन्याचा भाव गगनाला भिडलेला आहे. चांदीचा भाव तर एका दिवसात पंचवीस हजारांनी वाढला, मग दुसऱ्या दिवशी पंधरा हजारांनी कमी झाला. पण चांदी जवळपास चार लाख रुपये किलो या दराला विकली जात आहे. अवघ्या सहा महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी चांदीचा भाव एक लाख, दीड लाख वगैरे असायचा असं आपण ऐकत आलो होतो. मग अचानक एवढी वाढ नेमकी कशामुळे होते? बरं, डॉलर आणि रुपया यांची तुलना केली तर रुपया जवळपास ब्याण्णवच्या उंचीपर्यंत गेलेला आहे. म्हणजे रुपया आता डॉलरच्या तुलनेत शंभरी गाठणार की काय अशी चिंता निर्माण झालेली आहे. पण डॉलरही घसरतोय. जे गंमत म्हणजे जगातल्या मोठ्या चलनांच्या तुलनेत अमेरिकेचा डॉलर घसरतोय आणि डॉलर घसरला असता रुपया वाढला पाहिजे, पण रुपया डॉलरपेक्षा जास्त वेगाने घसरतोय आणि त्यामुळे याचं राजकीयकरण होणं स्वाभाविक आहे. त्याच्याबद्दल मी काय बोललो तर तुम्ही म्हणाल तुम्ही काय मोदींची स्थळी उचलून धरणार, पण अर्थात त्याच्यात मी काय मोदींच्या बचावासाठी काही बोलणार नाहीये. जी परिस्थिती आहे आणि माझं आकलन आहे, कारण मी काही फार मोठा त्यातला अर्थतज्ञ नाहीये, पण माझं जे आकलन आहे ते तुम्हाला सांगण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे की डॉलर का घसरतोय आणि डॉलर घसरतोय तर रुपया त्याच्याहून जास्त का घसरतोय आणि तरी अर्थतज्ञ म्हणतायत हे चांगलं का आहे. एकेकाळी आपल्याला आठवत असेल मोदींनी, स्वतः नरेंद्र मोदींनी डॉलरचा भाव घसरत होता काँग्रेसच्या काळात, त्याच्यावर टीका केली होती. आता डॉलरचा भाव जवळपास दुप्पट, तेव्हा तो डॉलरचा भाव पन्नास पंचावन्न वगैरे झाला तर टीका केलेली, आता ब्याण्णव म्हणजे जवळजवळ दुपटीकडे डॉलरचा भाव वाढला आहे. आणि नेमकं काय होतंय तर मला असं वाटतं की जगात प्रचंड प्रमाणात अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता कशामुळे आहे तर डोनाल्ड ट्रम्प ज्या प्रकारचे हडेलहप्पी निर्णय घेत आहेत आणि त्या निर्णयांच्या विरोधात आता जगात एक एक देश पुढे यायला लागलेले आहेत. कॅनडा आत्ता पुढे आला, युरोपियन महासंघाने भारताबरोबर करार केला, ब्रिटननी ब्रिटिश पंतप्रधान चीनला गेले आणि तिथे त्यांनी अमेरिकेच्या नाकावर टिचून चीनशी काही करार करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जे सगळे देश अमेरिकेच्या छत्रछायेखाली गुण्या गोविंदांनी नांदत होते, फार तर फार थोडीशी तक्रार करून नांदत होते, ते आता अति झालं आणि अंगाशी आलं अशा प्रकारचा विचार करून अमेरिकेच्या विरोधात भूमिका घेऊ लागलेले आहेत. मोठी गोष्ट आहे.
आता त्याच्यामुळे काय झालंय की आम ही एक अस्वस्थता आहे की जग नेमकं कोणत्या दिशेला चालू आहे. अमेरिकेत पुन्हा मोठ्या प्रमाणावर अस्वस्थता आहे, कारण ट्रम्प यांचा अश्वमेध विजयी घोडा पुढे दौडत होता, बाकीच्यांची कोणाची पर्वा न करता पुढे जात होता आणि अचानक अमेरिकेत जे काही झालं, मिनिसोटा येथे त्यांच्या आईस एजंट्सनी म्हणजे सरकारी केंद्र सरकारच्या सुरक्षा रक्षकांनी आंदोलकांवर गोळ्या झाडल्या आणि त्याच्यामध्ये एका निष्पाप आंदोलकाचा मृत्यू झाला. व्हिडिओत आता स्पष्ट होतंय की काही गरज नसताना गोळी चालवली गेली आणि त्याच्यामुळे अमेरिकेतलंच वातावरण ढवळून निघालंय. विरोधक विरोधात होतेच, पण ट्रम्प यांचे काही समर्थकही आता त्यांच्यावर टीका करायला लागलेले आहेत. इराणच्या बद्दल <clears throat> नेमका काय निर्णय करायचा तो ट्रम्प यांना कळत नाहीये, कारण इराणवर हल्ला करण्यासाठी अमेरिकन नौदलाची मोठी तुकडी जहाजं पर्शियन आखातात रवाना झाली, ती तिथे पोचली. पण अमेरिकेचेच मित्र असलेल्या कतार, सौदी अरेबिया या सगळ्या आखाती देशांचा इराणवरच्या हल्ल्याला विरोध आहे आणि त्यामुळे ट्रम्प द्विधा मनस्थितीत आहेत की काय करायचं नेमकं. हे सगळं होत असताना अमेरिकेच्या डॉलरबद्दल काय निर्णय घ्यायचा याच्याही बाबत द्विधा मनस्थितीत आहे. जे ट्रम्प यांचे मतदार आहेत, एक मोठा वर्ग आहे, त्यांचं म्हणणं आहे की या डॉलरची किंमत खूप जास्त आहे आणि डॉलरची किंमत जास्त असल्यामुळे अमेरिकेला निर्यात करता येत नाही. खास करून जे कृषी माल आहे किंवा औद्योगिक माल आहे त्याची निर्यात करताना किंमत बघितली जाते आणि जर डॉलर ब्याण्णव रुपये असेल आणि अमेरिकेत एका तासाला अठरा डॉलर, वीस डॉलर, पंधरा डॉलर अशा प्रकारचे पैसे दिले जात असतील तर अमेरिकेत काळ्यापेटी जरी बनवली किंवा काही प्लॅस्टिकची खेळणी बनवली, काही जरी बनवलं तरी त्याची किंमत जगातल्या इतर गोष्टींपेक्षा जास्त असणार आहे आणि त्यामुळे डॉलरचा भाव जर कमी झाला तर अमेरिकेच्या मालाला स्पर्धा निर्माण होईल, स्पर्धेत ते जिंकू शकतील, निर्यात वाढू शकेल. हा एक दबाव गट आहे. दुसरा दबाव गट आहे याच्यामध्ये खास करून ज्या अमेरिकन तंत्रज्ञान कंपन्या आहेत, बिग टेक आहेत, त्यांची एका प्रकारे एकाधिकारशाही आहे. चीन वगैरे तर सगळीकडे तुम्ही गुगल वापरता, तुम्ही ॲमेझॉन वापरता, तुम्ही मेटा आणि व्हॉट्सअप, फेसबुक वापरता, इंस्टाग्राम वापरता, ॲपल वापरता आणि त्यामुळे त्यांना त्याचा फारसा प्रश्न नाही आहे. पण त्याचे जर डॉलरचे भाव कमी झाले, डॉलर घसरला तर त्यांना मिळणारा पैसा कमी होईल. तीच गोष्ट अमेरिकेच्या तेल कंपन्यांबाबतही आहे. याच्या पलीकडे जाऊन एक गट आहे ज्याचं म्हणणं आहे की अरे बाबा, अमेरिकेने जर डॉलर कमी केला तर आत्ताच अमेरिकेच्या डोक्यावर एकोणचाळीस लाख कोटी डॉलरचं कर्ज आहे. एकोणचाळीस लाख कोटी म्हणजे भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या जवळजवळ साडेनऊ पट कर्ज अमेरिकेच्या डोक्यावर आहे. हे कर्ज यावेळेला चाळीस लाख कोटीच्या वरती जाणार आहे. आणि जेव्हा तुम्ही डॉलर घसरवता तेव्हा कर्जावरचं व्याज वाढतं आणि त्यामुळे हे कर्ज फेडता फेडता तुमच्या नाकी नऊ येऊ शकतात. पण तरी देखील या द्विधा मनस्थितीत असल्यामुळे आणि जागतिक अस्वस्थतेमुळे डॉलर कोसळतोय. डॉलर कोसळतोय म्हणून सोनं, चांदी, तांबं, सगळे धातू, कारण लोक वेगवेगळे मार्ग शोधतायत. आधी लोक बिटकॉईनची शेती करायचे, वांग्याची शेती करायचे, ते बिटकॉईनची शेती करायला लागले. पण बिटकॉईनचेही दर घसरतायत, म्हणून मग काहीतरी सुरक्षित पाहिजे. त्यामुळे जे धातू आहेत आणि वेगवेगळ्या धातूंची मागणी वाढणार आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी, वीज निर्मिती, विजेच्या परिवहनासाठी तांबं लागणार आहे आणि त्याच्यामुळे धातूंमध्ये लोक गुंतवणूक करतायत. आता याच्यामध्ये सांगायचा मुद्दा हा की हे सगळं होत असताना मग भारताचा रुपया का घसरतोय? तर याच्यासाठी कारण असं दिलं जातंय की रुपया घसरतोय हे तात्कालिक कारण आहे. तात्कालिक कारण कशासाठी? कारण अमेरिकेतले व्याजदर हे साडेचार टक्क्याच्या वरती गेलेले आहेत. म्हणजे अमेरिकेच्या सरकारी ट्रेजरी बिल्स असतात जे जगातली सगळ्यात सुरक्षित गुंतवणूक मानली जाते, त्यातला जर साडेचार टक्के रेट मिळत असेल तर दुसऱ्या देशामध्ये आठ टक्के नऊ टक्क्याच्या रिटर्नपेक्षा अमेरिकेत साडेचार टक्के मिळणं हे कधीही चांगलं असतं, कारण अमेरिका रॉक सॉलिड स्टेबल आहे. आणि त्याच्यामुळे परकीय गुंतवणूकदार आहेत, एफ I आयज आहेत, ते भारतातली काही गुंतवणूक विकतायत आणि अमेरिकेतल्या सुरक्षित गुंतवणुकीमध्ये, कारण जेव्हा पडझड होत असते तेव्हा ट्रेजरी बिल्स हे सगळ्यात सुरक्षित गुंतवणूक आहे, त्याच्यामध्ये ते पैसे गुंतवतात आणि त्यामुळे मार्केटमधनं पैसा जातोय, देशात येणाऱ्या पैशापेक्षा जाणारा पैसा जास्त आहे, जाणारा पैसा जास्त असल्यामुळे रुपया पडतोय. दुसरी गोष्ट आहे, भारताची निर्यात आहे ती देखील अशी नाही, आपल्या हातात असं काही नाही आहे की ज्याच्यानी आपण अमेरिकेची नाकेबंदी करू शकतो. हे दुर्दैव आहे, हे मोदी सरकारचं अपयशही आहे की अकरा वर्षात मेक इन इंडिया वगैरे करू नये, असं आपण एखादं काही करू नाही शकलो की जे ट्रिगर दाबला तर सगळ्या जगाला गुडघे टेकावे लागतील, अशी आपली निर्यात एकही नाही. आपली सगळी निर्यात ही कॉम्पिटिटिव्ह, जगात भाव काय आहे त्याच्यावर ठरणारी आहे आणि त्याच्यामुळे ती निर्यात चालू ठेवण्यासाठी आपल्याला रुपया कमी करावा लागतोय. म्हणजे हे विरोधाभास निर्माण करणारं चित्र आहे. एकीकडे देशाची अर्थव्यवस्था जवळजवळ साडेसात टक्के वेगाने वाढेल असा अंदाज आहे, महागाई कमी आहे, उद्योग जगतात चांगलं चित्र आहे, म्हणजे या अनेक चांगल्या गोष्टी घडत असताना रुपया मात्र कमकुवत होतोय. अर्थतज्ञांचं म्हणणं याच्यातनं काही काळजी करू नका की त्याच्यातनं भारताची निर्यात वाढते, पण सर्वसामान्य लोक निर्यात करत नाहीत. सर्वसामान्य लोकांचे डॉलरचं जे बिल असतं ते ते कशाशी असतं? कदाचित ते तुमचे तेलाचे भाव वाढू शकतात, पण तेलाचाही खूप मोठ्या प्रमाणावर पुरवठा होतोय आणि त्यामुळे तेलाचे भाव स्थिर राहतील असा माझा अंदाज आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्यासाठी जर मुलं परदेशात शिकत असतील तर त्यांची फी असेल, परदेशात प्रवासाला जायचं, व्यापाराला जायचं तर त्याची फी असेल. जे लोक फॉरेन सॉफ्टवेअर वापरतात, गुगलचं पेड अकाउंट, जीमेलचं, इतर ज्या सगळ्या गोष्टी वापरतात कामासाठी, मायक्रोसॉफ्ट, या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतात, त्यांचा खर्च वाढणार आहे. आणि त्यामुळे हे कळत नाही आहे. आता लोकांचं म्हणणं आहे जरा थांबा, बजेटपर्यंत थांबा, बजेटमध्ये काहीतरी बंपर घोषणा झाली तर पुन्हा पैसे मार्केटमध्ये येईल लागतील. मला कल्पना नाही ते कसे येणार आहेत, पण एका दृष्टीने हे चिंतेचे ढग आहेत. लोकांना कळत नाही आहे पैसे शेअरमध्ये गुंतवावेत का, मेटल्समध्ये गुंतवावेत का, रिअल इस्टेटमध्ये गुंतवावेत, आधी पैशाची तजवीज कशी करावी. नुसते पैसे असेल त्याला हा प्रश्न असतो, पण नसतील त्याला तोही प्रश्न असतो की बचत कशी करावी आणि बचतीचे पैसे कसे गुंतवावेत. पण या सगळ्या स्थित्यंतरातनं जग पुढचे काही महिने, कदाचित काही वर्ष जात राहील. आणि यासाठी जरी आपल्याला आवड नसली, रस नसला तरी एक किमान अर्थसाक्षरता असणं आणि बदलत्या परिस्थितीनुसार जी काही आपली आयुष्याची सेव्हिंग्स आहेत, गुंतवणूक आहेत, ती योग्य प्रकारे गुंतवणं, पसरून गुंतवणं, म्हणजे एकाच ठिकाणी न करता चार पाच वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणं हे आवश्यक आहे. त्याच्यासाठी यूट्यूबवरही भरपूर पर्याय आहेत किंवा वाचन आहे. पण काही नाही झालं तरी या परिस्थितीमध्ये चवड्यांवर उभं राहणं, सावध राहणं मात्र आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.